आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिलीच असेल किती जोरदार प्रकारे पाऊस सुरू आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हा पाऊस लातूर जिल्ह्यातील उदगीर जवळ सुरू आहे. मध्यम ते मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी देखील बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे. तरी काही भाग सुटलेले असतील, लवकरच आगमन होणार आहे. सांगलीच्या बऱ्याच भागात पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. विदर्भातील चांगला भाग पावसाने आज घेऊन टाकलेला आहे. आता पावसाचे प्रमाण वाढत जाणार आहे विदर्भाकडून मराठवाड्याकडे. आता उत्तर महाराष्ट्रासाठी देखील मोठी बातमी आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस आता चांगला जोर धरत आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजचे रोज हवामानाचे अपडेट येथेच पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सर्वात आधी पाहायला गेलं तर नांदेडच्या पूर्णा भागात पुढील 1 ते 2 तासात मुसळधार पावसाचं आगमन होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील आज झालेला आहे. त्यातले त्यात लातूरच्या बऱ्याच भागात जोरदार वाहून पावसाचे आगमन झालेले आहे. औसा, निलंगणा, शिरूर, अनंतपाल, उदगीरच्या भागात पुढील 1 ते तासात अजून पाऊस चांगला जोर धरेल. मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. धाराशिवचा तुळजापूर वैरागचा भाग असेल, उमरगाचा भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. पुढील काही तासातच या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. तसेच सोलापूर मोहोळचा भाग असेल, इसगावचा भाग असेल, अक्कलकोट आलंडाचा भाग असेल, या भागाकडे देखील पावसाची आगेकूच राहील. या भागात काही ठिकाणी चांगला दमदार पाऊस झालेला आहे. अजून पाऊस होणार आहे. सर्व जिल्हे आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जतचा भाग असेल, जत सानकचा भाग असेल, मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अक्षरशः आता सध्या स्थितीला पाऊस देखील सुरू असेल, सानकचा भाग असेल, तसेच इकडे टिकोकचा भाग असेल, तासगाव, कुची, सांगलीच्या भागात देखील इस्लामपूरचा भाग असेल, कोल्हापूरच्या देखील कोंडोली भागापर्यंत पावसाची आगेकूच राहणार आहे. वडूज, सातारा, बारामती, इंदापूर, जेजुरी तुरळक ठिकाणी या पावसाच्या सरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. सर्व दूर नाहीये. पुण्याच्या आज तुरळक भागासाठी चांगलं पावसाळी वातावरण पुण्याच्या बऱ्याच भागात पाहायला मिळेल. अहिल्यादेवीनगर, जामखेड, पैठण तुरळक ठिकाणी पाऊस राहणार आहे, सर्व दूर होणार नाहीये. विदर्भाच्या बऱ्याच भागात म्हणजे पूर्ण विदर्भात पावसाला पोषक वातावरण आहे. त्यातली त्यात 50 ते 60% भाग आज विदर्भातील पावसात आपल्याला पाहायला मिळू शकतो व काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील राहू शकतं. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, शिरूर, पारोळा, मालेगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील जेवढे काय सर्व जिल्हे असेल या ठिकाणी तुरळक भागात मध्यम पाऊस झालाच तर होईल, जास्त पावसाचा अंदाज नाहीये. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.